कधी कधी वाटतं, पुरुषांवर खरंच अन्याय होतोय का? म्हणजे महिला दिनाच्या आठ दहा दिवस आधीपासून त्याचा नुसता गाजावाजा चालू असतो. वेगवेगळे डिस्काउंट्स, ऑफर्स, त्याचे मोठे मोठे पोस्टर्स, जाहिराती, काय आणि काय. पण पुरुष दिन मात्र शांतपणे आला आणि निघूनही गेला. काल पुरुष दिन आहे हे आपल्या कित्येकांच्या लक्षात सुद्धा नव्हतं. काही ग्रुप्सवर त्यांचे मेसेजेस आले, पण त्याची साधी दखलही कोणी घेतली नाही किंवा त्याला रिप्लायही कोणी दिला नाही. ते मेसेजेस तसेच हवेत विरून गेले. पण क्षणभर डोळे बंद करून विचार करून बघा, या आपल्या आयुष्यातल्या अनेक पुरुषांमुळे आपलं आयुष्य किती सोपं आणि सहज सुटसुटीत झालं आहे. आपले वडील, आपला भाऊ, आपला नवरा, मुलगा, कलिग्स, आपले अनेक मित्र, या सगळ्यांमुळेच आपल्या आयुष्याला काही ना काही अर्थ मिळत गेला आहे. काहीतरी विशेष तुझ्यासाठी करतोय असं न भासवता हे लोक सतत आपल्याला काही ना काही मदत करत असतात, सल्ला देत असतात, सोबत करत असतात, भक्कम आधार देत असतात. कितीतरी न जमणाऱ्या गोष्टी, न घेता येणारे निर्णय त्यांच्यावर सोपवून आपण निवांत राहत असतो. त्यामुळे निदान आज तरी त्यांना विश करण्यासाठी मी हा रील केला आहे. माझ्या आयुष्यात असणाऱ्या माझ्या असंख्य मित्रांना, माझ्या भावांना, माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलाला, माझ्या सगळ्या भाचे मंडळींना हॅपी मेन्स डे. तुम्ही जसे आहात तसेच राहा आणि आनंदी राहा.